नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भारतीय राज्यघटनेच्या भाग दोन मध्ये कलम पाच ते अकरा यामध्ये पर्टिक्युलरली नागरिक कोण असणार आहे, म्हणजे भारताचे नागरिक कोण असणार आहे किंवा नागरिक कोणाला म्हणावे या संदर्भात सविस्तरपणे वर्णन दिलेलं आहे. परंतु परीक्षेसाठी जो प्रश्न विचारला जातो तो असा आहे की पर्टिक्युलरली जे नागरिक आहेत, भारताचे जे नागरिक आहेत, तर त्यांना असे कुठले विशेष अधिकार देण्यात आलेले आहेत आणि यावर्षी नेहमी प्रश्न विचारला जातो आणि विद्यार्थ्यांचं सुद्धा त्यावरती कन्फ्युजन होत असते. म्हणून आपण त्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं असेल तर मित्रांनो लक्षात ठेवा की भारतीय नागरिकांचे विशेष अधिकार कुठले, त्यामधला पहिला जो अधिकार आहे म्हणजे सांगायचं झालं तर कलम पंधरा, सोळा, एकोणावीस, एकोणतीस, तीस आणि काही राजकीय हक्क असं तुम्ही सांगू शकता. परंतु पर्टिक्युलरली जर तुम्हाला विचारलं तर आपल्याला माहिती आहे की फंडामेंटल राईट मध्ये कलम पंधरा जे आहे तर ते सांगते की धर्म, वंश, जात, लिंग, जन्म यावरून नागरिकांमध्ये कुठल्याही प्रकारे भेदभाव केला जाणार नाही. कलम सोळा जे आहे मित्रांनो तर ते सांगतं की सार्वजनिक सेवांची जी संधी आहे तर ती सर्वांना समान असणार आहे. हा पण एक पॉईंट लक्षात घ्या. जरीही यामध्ये कलम पंधरा आणि सोळा मध्ये काही स्पेशल आपण ट्रीटमेंट सगळ्यांना देत असलो तरी पण हे समानतेचं तत्व या ठिकाणी लागू होतं. त्यानंतर आपण कलम एकोणावीस मध्ये स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे, freedom of speech and expression, ते आपल्याला बघायला मिळतं, ज्यामध्ये आपण सांगतो की भारतीयांना पर्टिक्युलरली भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सभा घेण्याचं स्वातंत्र्य, एखादी संस्था किंवा संघटना स्थापन करण्याचा अधिकार, यामध्ये तुम्ही बघा सहकारी संस्था स्थापन करण्याचा अधिकार सुद्धा दिलेला आहे. सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार अकरा मध्ये झाली, त्याने हा भाग जो आहे किंवा हा जो पर्टिक्युलरली भाग जो आहे तर यामध्ये घटना दुरुस्ती झालेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर चळवळ करण्याचा आणि व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते कलम एकोणावीस मध्ये पर्टिक्युलरली भारतीयांना उपलब्ध झालेलं आहे. त्याबरोबर कलम एकोणतीस आणि तीस जे कल्चरल राईट आहेत तर ते कल्चरल राईट सुद्धा फक्त भारतीयांना दिलेले आहेत. त्यानंतर एखादी स्क्रिप्ट असेल किंवा एखादा कल्चर असेल तर त्याचं जतन करण्याचा अधिकार सुद्धा आपल्याला कलम एकोणतीस आणि तीस मध्ये दिलेला आहे, तेवढं फक्त लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं जे राजकीय हक्क आहे त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की संसद असेल किंवा राज्य विधिमंडळ यासाठी ज्या निवडणुका होतात तर त्यामध्ये मतदान करण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त भारतीयांना उपलब्ध झालेला आहे, तो अभारतीयांना किंवा फॉरेनर्सला उपलब्ध नाहीये. हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. त्याचबरोबर संसद आणि राज्य विधानमंडळाचे जर सदस्य व्हायचं असेल म्हणजेच निवडणुका लढवण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा फक्त भारतीयांना आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे सार्वजनिक पदे भूषवण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा फक्त इथं भारतीय नागरिकांना भूषवण्याचा अधिकार आहे. मग त्यामध्ये राष्ट्रपती असतील, उपराष्ट्रपती असतील किंवा राज्यपाल असतील असे जे पद आहेत. तर मित्रांनो हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे.
भारतीय नागरिकांचे विशेष अधिकार कुठले जे फक्त भारतीयांना उपलब्ध होतात, तर हे अधिकार तुम्ही लक्षात ठेवू शकता. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या ज्या आगामी परीक्षा आहेत त्यासाठी आपण ज्या बॅचेस लॉन्च केलेल्या आहेत तर त्यामध्ये तुम्हाला एनरोल करून घ्या. तुमचं जे काही तुमचा जो काही अभ्यास आहे तर तुम्हाला योग्य गायडन्स पाहिजे असेल किंवा तुमच्या या अभ्यासामध्ये जर आमची साथ तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि फ्री सेशन बघण्यासाठी Winsdom I A S हा आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. Thank you.